नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण माझे आवडते शिक्षक या विषयावर सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शिक्षक हे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचे व्यक्ती असतात. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा अशा पद्धतीने शिक्षकाला देवाचा दर्जा दिला गेला आहे. ते विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, प्रेरक आणि जीवनाचे सखोल ज्ञान देणारे असतात. त्यांच्या शिकवणीने आणि मार्गदर्शनाने विद्यार्थी जीवनाला योग्य दिशा मिळते. माझे आवडते शिक्षक श्री परेश पाटील सर आहेत. एक आदर्श व्यक्तिमत्व. पाटील सर आम्हाला गणित विषय शिकवतात. आमचे सर शिस्तप्रिय आहे. त्यांना खोटे बोललेले अजिबात आवडत नाही. बाहेरून रागीट पण मनाने एकदम मऊ कापसासारखे आहे. थोडे रागावतात, परंतु थोड्या वेळाने शांतपणे समजावून सांगतात. म्हणून ते मला खूप आवडतात. पाटील सर गणितातील आकडेवारी, पाढे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा अनेक बाबी सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे ते सांगतात. श्री सरांचे व्यक्तिमत्व अत्यंत अनुशासनबद्ध आणि आपुलकीचे आहे. ते नेहमी वेळेचे पालन करतात आणि विद्यार्थ्यांनाही वेळेची किंमत समजावतात. त्यांची आपुलकी विद्यार्थ्यांना त्यांच्याकडे आकर्षित करते. ते प्रत्येक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष देतात आणि त्यांच्या अडचणी समजून घेतात. अध्यापन करत असताना ते नेहमी सांगतात की जर आपल्याला शिकवलेल्या भागावर प्रश्न पडत नसतील तर याचा अर्थ आपल्याला शिकवलेला भाग अजून पूर्ण समजला नाही. त्यामुळे त्यांच्या वर्गात कोणताही विद्यार्थी प्रश्न विचारण्यास संकोच करत नाही. ते प्रत्येक प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित समजावून देतात. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आवड निर्माण होते आणि आत्मविश्वासही वाढतो. पाटील सर हे आम्हाला फक्त अभ्यासातच गुंतवून न ठेवता आमचे शारीरिक व बौद्धिकदृष्ट्या आवश्यक असणारे खेळ घेतात. खेळ घेताना ते प्रत्येक मुलाला कोणत्या खेळात आवड आहे हे समजून घेऊन त्या पद्धतीने मार्गदर्शन करतात.
त्यांनी आम्हाला सदैव सत्य बोलण्याचे, प्रामाणिक राहण्याचे आणि इतरांचा सन्मान करण्याचे महत्त्व शिकवले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही केवळ शाळेतच नव्हे तर जीवनातही उत्तम नागरिक बनण्याचा प्रयत्न करू. सरांच्या मार्गदर्शनाने आमच्या वर्गाने अनेक शैक्षणिक स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांनी आमची गणित ऑलिम्पियाडसाठी तयारी करून घेतली आणि आम्हाला प्रोत्साहित केले. त्यांच्या प्रेरणेने आम्हाला आत्मविश्वास मिळाला आणि आम्ही चांगले गुण मिळवू शकलो. श्री परेश सर माझ्या जीवनातील आदर्श शिक्षक आहेत. त्यांची शिकवण्याची पद्धत, त्यांचे अनुशासनबद्ध आणि आपुलकीचे व्यक्तिमत्व, विद्यार्थ्यांसाठी दिलेले योगदान हे सर्व आम्हाला प्रेरणा देतात. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर जीवनातील सर्व क्षेत्रात यशस्वी होऊ. श्री परेश सरांच्या शिकवणीमुळे आम्हाला ज्ञान आणि नैतिकतेची योग्य दिशा मिळाली आहे. आमच्या हृदयात सदैव आदर आणि प्रेमाचे स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या शिकवणीमुळे आम्हाला आमचे भविष्य उज्ज्वल करण्याची प्रेरणा मिळाली आहे. म्हणूनच श्री परेश सर हे माझे आवडते शिक्षक आहेत आणि त्यांचे मार्गदर्शन आम्हाला सदैव प्रेरणा देईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.